नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आज खूप चांगली गाडी मुंबईची आपल्या वडकी मैदानामध्ये, हिंद केसरी वडकी मैदानामध्ये दाखल झालेली आहे. खूप मोठ्या आजारातून आज बघत असाल तुम्ही पालेगावचा बादल अ, आज बिंजोर सुद्धा गाजवतोय आणि आज या हिंद केसरी मैदानामध्ये दाखल झालेला आहे. बघूया नियोजन काय असेल. अ, वीर नमस्कार.
नमस्कार दादा.
अ, काय सांगशील आज काय नियोजन बादलला घेऊन आले?
आज अ, आपली घरची गाडी पळणार आहे, अ, रियांश खाने दावडी आणि आर्या संदीप शेठ देसाई पालेगाव यांचा बादल आणि शंभू.
शंभू.
हा,
अ, इकडं म्हणजे हा नियोजन कसं केलं पायऱ्याचा?
नियोजन काय आपली घरचीच गाडी आहे, पण बोललो आता काय कोणाला आपण फोन वगैरे काय केला नाही, विचार केला की आपण घरचीच गाडी पळू.
आणि शंभूचा याच्या आधी पण काही गुलाला झालेली आहेत, मैदान गाजवलेली आहेत त्यांनी.
अ, शंभू आधी इकडं घाटावर असताना त्यांनी आदातमध्ये झालेला आहे त्याचा गुलाल, आता परत बादल सोबत पळणार आहे.
अ, पैरा घडून आला आता ड्रायव्हर.
ड्रायव्हर आहे नितीन ड्रायव्हरचा विचार चालू आहे, बघू आता कसं काय.
भरपूर सारी टॉपची बैलं आलेली आहेत. कुठेतरी आज बादल पण मला वाटतं गटपास करून अ, त्या बैलांच्या लेवलला दिसणार आहे.
हो, आता ज्या हिशोबाने आपली गाडी घरची गाडी पळणार आहे, जशी बिंजोडला पळते तशी गती लागते, तशी जर गती इथे लागली तर शंभर टक्के गटपास होतो.
अ, कोण कोण आल्यात?
अ, आपले सर्व मित्रपरिवार आहेत, घरचे आहेत, अ, भरपूर पोरं आहेत आपले.
नाना आल्यात का?
नाना संदीप शेठ देसाई आले नाही कारण थोडं त्यांना काम लागला म्हणून आले नाही.
नक्कीच ना, कारण आज बादल जर मला वाटतं मागं एक पेडगावचा हिंदकेसरी मैदान झाला होता लंपीच्या अगोदर, तिथं पण बादल वाटतं सातव्या का सहाव्या क्रमांकाचा मानकरी झाला होता.
हो, तिथं सातवा नंबर आलेला आपला, अ, प्रथमेश वैभव शेठ मुठे आगार अली कुलगाव यांचा महबूब होता आठ हजार एक.
आणि आता मगाशी महबूबची पण गाडी पळाली खूप सुंदर. अ, काय बोलशील महबूब विषयी?
हो, चा महबूब एक काय चांगला टॉपचा बैल आहे, आज चांगला गुलाल, अ, म्हणजे प- गटपात झाला, त्यांना पुढ- पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
अ, मी तर माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतो की आज महबूब आणि बादल जा पेडगावच्या मैदानाला हिंदकेसरी मैदानाला फायनलला राहती. आज ही दोन्ही पहिला आपली गुलालामध्ये दिसावा. माझ्या चॅनलकडून शुभेच्छा. आता असं याच्या शंभूबद्दल थोडासा सांग ना मला.
शंभू कारण आत्ताच आपल्याकडे आलाय, अ, रियांश खाने दावडी यांच्या नावाने शंभू पळतोय आणि एक, अ, च- दोन्ही साईड आतून पळतोय बैल. मुंबईमध्ये त्याने म्हणजे चांगल्या टॉपच्या बैलांमध्ये पळालाय, तीच गती इथे लागली तर शंभर टक्के गुलाल होईल. आणि रियांश खाने दावडी यांचा रावण आहे, बावऱ्या आहे, अजून दोन तीन बैल आहेत तिथे.
चालेल, आपण शंभूकडे जाऊया जरा. बद्दल अजून सांग ना, शंभूचं कसं काय नियोजन असतंय तो?
शंभूचं नियोजन आपण बिंजोडला करतोय आणि सेम टू सेम घोटच्यासारख्या सर्जासारखाच दिसतोय आणि पळी देखील त्याच्यासारखाच आहे, दोन्ही रस्त्याने आतून पळतोय. आता ते गाडी आपली ग- गटाला तुम्हाला पळताना दिसेलच की कसं शंभूचा पळ आहे.
म्हणजे आज जे तुम्ही नियोजन केलं आहे मला वाटतं अतिउत्तम नियोजन केलेलं आहे. एक आदात एक दुसरा एक चौसा.
हा,
अ, बादल पण आता चौसा झालाय ना?
बादल चौसा झाला, हा दुसरा आहे, दुसरा
दुसरा आहे, हा दुसरा आहे का? म्हणजे दुसरा चौसाची गाडी पळणार आहे ओपनला.
दुसरा चौसाची गाडी ओपनला पळणार.
अ, भरपूर सारी बैलं आलेली आहेत आपल्या मुंबईची, अ, त्याच शिवाय महाराष्ट्रीय पण बैलं आहेत. काय सांगशील?
सगळी टॉपचीच बैलं आहेत आणि आज अ, खरी कसोटी आहे बैलांची, कारण अ, टॉपच्या बैलांमध्ये कसरत बघायला भेटेल की आपल्या बैलांना किती गती आहे. नुसतं मुंबईला पळून चालत नाही, कारण अ, घाटावर पण अ, पळायला कारण धमक लागते. आज बघायला भेटेल शंभू आणि बादल पळणार आहे.
चालेल, तुम्हाला शुभेच्छा आणि मी माझ्या चॅनलकडून शुभेच्छा देतो का आज तुमचा गुलाल नक्की व्हावा.
तुम्हालाही धन्यवाद, कारण तुम्ही मुंबईवरून इथे आ- आलेत मुलाखत घ्यायला, कारण खूप अ, लांब आहे आणि प्रत्येक मैदानात असतात. तुम्हालाही आणि तुमच्या चॅनललाही आमच्याकडून शुभेच्छा.
चालेल.